मंडळी, जय जवान जय किसान. अ, आज दोन ठिकाणं मैदान होती. एक अ, पळशीला पण होतं आणि अमरापूरला सुद्धा होतं. अमरापूरला तुफानी पाऊस झालेला आहे. अ, पाच सेमी झालं आणि पाच सेमी नंतर तुफानी पाऊस. सहावा सेमी आपल्या सगळ्यांना उट उत्सुकता लागली होती. भर पावसामध्ये सगळं पब्लिकसुद्धा बघत होती आणि लाईव्हला जवळपास पस्तीस हजार लोक तो सेमी बघण्यासाठी थांबली होती. अ, तो सेमी होता, एक साईडला कडेला होता बकासूर आणि दुसऱ्या कडेला होता अ, निंबाळकर सरांचा सर्जा. अ, खरोखर एका अटीतटीची लढत लोकांना बघायची होती आणि सर्वात महत्त्वाचं त्याच सेमीचे अ, सुटायच्या आधी अ, निसर्ग राजाचा एवढा मोठा वर्षाव झाला की आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकताय, एक मुसळधार पाऊस आला आणि अ, मैदान बंद पडलं. असा अ, सेमी आणि एवढी उत्सुकता, ज्या दिवशी लोकांना इलेक्शनची उत्सुकता होती, काही दिवसापूर्वी ज्या चार तारखेला इलेक्शन लागायचं होतं किंवा निकाल लागायचं होतं, त्यावेळी जी लोकांना उत्सुकता होती तेवढी या बकासूरची आणि सर्जाची गाडी बघण्यासाठी लोकांना उत्सुकता होती. काय घडणार, काय अ, होणार, असा अटीतटीचा हा सामना रंगणार होता. आणि या सामन्यामध्ये अचानक पाऊस आला आणि सगळा अ, सगळं मैदान बंद पडलं. लोक नाराज झाली. इतकं फोन आलं मला सुद्धा, अ, अनेक ठिकाणी किंवा मैदानात असणाऱ्या लोकांना अ, स- भरपूर फोन आलं, परंतु अ, तो सेमी झालेला नाही. पाऊस.